यवतमाळच्या एका कृषी विक्रेत्याची धमाल, एचटीबीटी वाणाच्या तीस बत्तीस हजार पॉकेटची केली सर्रास विक्री. शेतकऱ्यांच्या माथी कसे मारले हे बोगस वाण, पाहूया सविस्तर वृत्त. यवतमाळ जिल्ह्यात कापसाची मोठ्या प्रमाणात लागवड होते. यावर्षी बीटी वाणासोबत अवैध एचटीबीटी वाणाची लागवड झाली. मात्र कृषी विभागाने केलेल्या दुर्लक्षित धोरणामुळे याला कोणीही रोख लावू शकले नाही. अलीकडे यवतमाळ शहराच्या दत्त चौक परिसरात एका राजकीय पक्षाशी बांधिलकी असलेल्या तरुणाने नव्याने कृषी केंद्र सुरू केले. गेल्या तीन वर्षात त्याने अवैध एचटीबीटी हे वाण संपूर्ण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विकले. फेब्रुवारी महिन्यातच आपल्या फौज फाट्याच्या सहाय्याने हे वाण शेतकऱ्याच्या दारोदारी पोहोचवले जायचे. यावर्षी तर या वि- कृषी विक्रेत्याने एका नामांकित कंपनीचे H T B H T B T कपाशीच्या वाणाची बिनधास्तपणे विक्री केली. त्याने जवळपास तीस ते बत्तीस हजार एच टी बी टीचे पॉकेट विकले असल्याची चर्चा कृषी विक्रेत्यांमध्ये आहे. वास्तविक पाहता पर्यावरणासाठी घातक असलेल्या एच टी बी टी वाण देशात विक्रीसाठी बंदी आहे, तरी देखील हे वाण मोठ्या प्रमाणात विकल्या गेले. ही कापसाची जात मराठवाड्यातील एका मोठ्या बियाण्या कंपनीची असल्याची चर्चा आहे. या प्रकरणात कंपनीच्या अधिकाऱ्यांसह विक्रेत्यांवर सुद्धा फौजदारी गुन्हे दाखल होणे अपेक्षित होते. मात्र संबंधित कंपनीकडून कृषी विभागाच्या एका बड्या अधिकाऱ्याला हाताशी धरून सगळं प्रकरण निस्तरण्यात आल्याची चर्चा या विभागातीलच कर्मचाऱ्यांमध्ये रंगली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.